काळजी करू नका. एक तर शासनाचा पैसा देईल, नाही तर शरद सोनवणे स्वतःच्या खिशातला पैसा देईल, पण घाट उभा राहील. घाट उभा राहणार आणि आमच्या रानमळ्याचं स्वप्न पूर्ण होणार. दुसरी गोष्ट की तुम्ही ज्या गोष्टी म्हटल्या की आता मजदूर मळ्याला मी मजदूर मळ्याला गेलो होतो, खूप परिस्थिती बिकट होती, पण चालायला रस्ता नाही. किती किलोमीटर आहे तो? आता तुम्हाला नाही माहिती, एक का दीड फायनल सांगितलं पाहिजे. तू फायनल करतो म्हटलं तर दीड किलोमीटर. हा सुद्धा रस्ता ह्या उन्हाळ्याच्या आतमध्ये टकाटक केला जाईल, चांगला केला जाईल तो रस्ता राहणार. अजून काय माहिती किती एक किलोमीटरचा पण रस्ता या उन्हाळ्यामध्ये केला जाईल. म्हणजे काय झालं आता घाट उभा राहिला, दोन रस्ते झाले, बस झाला. आता बाकी पुढच्या वेळेला बघू काय मग किती रस्ते झाले आता? ते किती एकर आहे, ते किती किलोमीटर आहे? अच्छा, तो आपला बंदा कुठे आता पेड्यावाला पेड्यावाला हा काय आहे माझा माणूस ना, बेचारा पेढा घेऊन होता मला कधी पाहिला आणि मला त्याचाच पेढा आवडतो. काही असेल मी त्याचा खातो अख्खा पेढा, तर कधीच अख्खा पेढा मला खातो. तर अर्धा आपण केलाय हा म्हणजे खराब झालाय, पुन्हा घ्यावं लागेल अख्खा. चला अख्खा घेऊया. म्हणजे तीन रस्ते करायचे आपल्याला या उन्हाळ्याच्या आतमध्ये, तीन रस्ते एक घाट. मग बाकी पुढचं पुढं बघू काय असेल. पंकज, तू सांगितलं यांना मिटिंग घेतली, यशवंतराव शब्द दिला शरद सोनवणे, शरद सोनवणे शब्द विश्वास आहे तुम्हाला शंभर टक्के आपलं काम पूर्ण केलं जाईल. आज आपण मला बोलवलं, मानाचा फेटा बांधला, मला प्रेम दिलं, जिव्हाळा दिला आणि मतं सुद्धा दिली. भले दहा मतं जास्त का होईना, पण किती दिले. एवढ्या संघर्षातून एका बाजूला तुतारी, दुसऱ्या बाजूला घड्याळ आणि मी साधा अपक्ष माणूस.
रिक्षा.
अरे तुम्ही मला रिक्षामध्ये बसून पाठवलं कुठे? विधानसभेमध्ये. मी तुमच्या चरणावर माथा टेकवतो आणि रानमळ्याला धन्यवाद व्यक्त करायला मी या ठिकाणी आलेलो आहे. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. जो विश्वास माझ्या तुम्ही ठेवला त्या विश्वासाला पात्र राहील आणि उन्हाळ्यामध्ये तुम्हाला पाणी कमी पडून देणार काळजी करायचं काही कारण नाही. एस के बनवायचा ना आपल्याला, का बनवलाय? मग कधी मागितला? माझ्या डोक्यात आणि आमदार असा पाहिजे की त्याला सगळी कामं माहीत पाहिजे. मला माहित आहे आपल्या अडचणी काय, त्या महिलांना उन्हाळ्यामध्ये किती त्रास होतो. एस केचा सुद्धा मी मिटिंग आता जी घेणार आहे जनसंवादामध्ये, तिथे आपण तुम्हाला एस के देऊन टाकू. थोडस तुम्हाला गाव वर्गणी काढावं लागेल. बनवणार कोण आहे? शासन काय पैसे नाही देणार.
आहे का? घालवली निवडणूक नाही बा रिक्षामध्ये. अशोकराव ठीक आहे, आपण हे स्टेप पूर्ण करून टाकू. आपल्या सर्वांना खंडेरायाने उदंड आयु आरोग्य द्यावं आणि आपल्या सर्वांच्या हातून ही देश सेवा व्हावी, परमेश्वरी सेवा व्हावी अशी भावना व्यक्त करतो. मी डॉक्टर गजानन महाराज काळे यांचं खरं तर या व्यासपीठावर उभं राहून पहिल्यांदा त्यांचे आभार की त्यांनी सांगितलं की आम्ही या परिभ्रमणात नर्मदेला गेलो होतो, आमचा फोन झाला आणि म्हणले, दादा आमच्या सर्वांचा आशीर्वाद तुम्हाला आहे, तुम्ही आमदार झाले. म्हणजे आमदार की हे त्यांनी मला चार दिवसापूर्वी सांगितले, मग ही लोक मतदान आली. मी महाराजांना धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांची दिलगिरी पण व्यक्त करतो की तुमच्या या कार्यक्रमामध्ये मी थोडासा व्यत्यय आणला, पण तालुक्याचा प्रथम नागरिक आहे, मला वेळ सुद्धा असाच आहे की मला खूप त्या ठिकाणी धावपळ आहे. आपण मी आपल्या व्यासपीठाची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो आणि आपला मान सन्मान घेऊन आमचे सगळे मित्र परिवार या ठिकाणी आपल्या सर्वांची रजा मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.
पुष्पहार आणि शाल श्रीफळ देऊन सन्मान होतोय. हा सन्मान सन्माननीय कैलाश गुंजाळ आमचे सहकारी मित्र, आपल्या विनंती आहे दादांचा पुष्पहार आणि शाल श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे. यानंतर गटाचे नेतृत्व ज्यांनी स्वीकारले ते माझे सहकारी मित्र पंकज शेठ कनसे, त्यांनी या कार्यक्रमात सुद्धा गेलो आणि एकवीस हजार आणि एक रुपयाची देणगी दिलेली आहे. त्यांचाही टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय. त्यांनाही त्यांच्याही या रानमळा गावाच्या वतीने छोटासा सन्मान होतोय. सन्माननीय बाळकृष्ण भारत शेठ गुंजाळ शेठ आपल्याला विनंती करतो, आपण पंकज शेठ कनसे शाल श्रीफळ देऊन सन्मान करायचा आहे. सन्माननीय सुरज भाऊ वाजगे दादांना खंबीर साथ देण्याचे काम ज्यांनी केलंय ते आमचे सहकारी मित्र सुरज भाऊ वाजगे यांचाही सन्मान होतोय. दत्ता शेठ बांगर शेठ आपल्याला विनंती करतो, आपण व्यक्त करतो आणि महाराजांना विनंती करतो आपला कार्यक्रम पुढे चालू करायचा.